शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत. आज पुणे जिल्ह्याचा शेतकरी दिवाळी आनंद मेळावा आहे बारामती येथे.
कटाच जोर लावून दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
जर मालकाचं बोलणं झालं आपल्याला काय नको आहे बघू म्हणले यार टनीच तरी बघू आधी काय होतंय.
मालक काय म्हणलं विचाराल.
आणि मालक म्हणले जे हे म्हणजे माती दिली तरी मी एवढ्याचं दोन वर्ष टाकतो फक्त, बघ तो बघ कसं होतंय ते.
टाक.
बर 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 बर
ही म्हणाल ती पूर्व दिशा दादा म्हणतील ती.
ती ॲव्हरेज मिळेल तुम्हाला असं त्याचं
माझा अंदाज आहे नव्वदच्या आसपास जायलाच पाहिजे.
ॲव्हरेज. पहिलं किती जायचं तुमचं?
पहिलं सत्तर पासष्ट
चाळीस पाच सात
साठ
त्याच्या पुढे जात नव्हतं,
पन्नास पन्नासच्या पन्नास साठ
साठ साठ लय झालं.
साठच्या पुढे जात नव्हतं.
नव्हतं जात.
आता डायरेक्ट नव्वदची गॅरंटी वाटते.
हां नव्वदची गॅरंटी माझी शंभर टक्के मिळणार. तुम्ही आता या महिन्यात ऊस जाईल, तुम्हाला ऐकायला मिळेल.
आता हा तो तर जाऊ द्या समजा जाईल तर.
आणि आता ह्यात तर सर म्हणजे एकशे दहाचा ॲव्हरेज, एकशे दहा. आणि
शंभर
आता
तुम्हाला कळलं भीम आत्ताच मी लिहून देतो तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प.
तुम्ही लिहून देता
हा देतो सर तुम्हाला मी शंभर रुपयाचा स्टॅम्प.
हो भविष्यवाणी देव.
मी ह्यांना नको म्हणतो खात, आता मीच गॅरंटी देतोय. माझ्या विचार करा लोक हसतील का नाही सर?
<laughs> क्या बात.
आपण कृषी अमृत घरी आणलं तो वापरायसाठी, मी काय वापरलं नाही.
बरोबर बरोबर
गवार मी पाचच गुंठ गेली घरच्या रानात,
बरोबर
त्यात टाकलं.
आणि नुसतं काय केलं कृषी अमृत नुसतं टाकून दिलं.
बर
भोजावलं नाही काय नाही.
म्हणलं ही मग काय बुजावलं नाही काय नाही काय नाही. मी पाच गुंठ्यात पंचेचाळीस हजार रुपये गवारीचं केलं उन्हाळ्याच्या दिवसात.
सगळं मिरची
मिरचीला तीन दिवस फवारणी घ्यावाच लागते मिरचीला.
हो
तुम्ही
असल्या वातावरण
तुमच्याकडे इकडं
कुणाला विचारा असल्या वातावरणात. हां मी पंधरा दिवस झालं काहीच केलं नाही. ही कृषी अमृत फक्त हे केलेलं आहे सर.
टाकलेलं आहे.
बघा तुम्ही तुमच्या डोळ्या लागता आहे
हे तिकडे घेऊ.
तर मग एक मिरची दुसरी मिरची जोडली काय तुम्ही?
मिरची
हा
नाही नाही बघा ना तुम्ही एक म्हणजे.
मिरची
मिरचीला मिरची जोडली?
आणि किती आहेत रो सर रोप? शंभर रोप आहेत फक्त.
फक्त
मी पंधरा किलो मिरची विकतोय आज पंचेचाळीस रुपयाला.
नुसतं कृषी अमृत टाकलंय
रोज
हा हा सगळं
हे जर वापरलं असतं टॉनिक ही तर मला सांगा काय झालं असती मिरची.
सगळं.
तुम्ही मिरची मी वाकली असती वाकली.
जे खात नको म्हणत होतो ते तुम्हाला मी रिझल्ट सांगतो, तुम्ही हात चाल.
त्याने दिलं
एकशे दहा तुम्हाला ऊस वाटतोय आजच बाळशामध्ये. पूर्वी अशा भविष्यवाणी ना देव करायचे, देववाणी म्हणतात त्याला, बरोबर आहे की नाही?
देवाने. हा,
किंवा साधू संत करायचे.
हा
आता शेतकरी भविष्यवाणी करायला लागला.
अहो सर, हाच रिझल्ट समोरासमोर आहे.
कधीच ऊस बघितला ना
पंधरा चौदा पंधरा कोंबा राहत आता
चौऱ्याण्णव दिवसात जर असा ऊस आला तर का म्हणजे रिझल्ट मिळणार नाही मला सांगा. मग मी काय म्हणतो, शंभर रुपयाच्या स्टॅम्प
जन्मल्यापासून ऊसातच आहे.
आणि ह्याला का
मी लिहून देतो. एकवीस ते बावीस दिवस लागतात उगवायला.
रांगोळीला
किती? एकवीस बावीस. तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला विचारा, ही आपल्याला चौदा ते पंधरा दिवसात कोंब इतकं वर दिसलं.
बरोबर.
पंधरा पंधरा बॅगा टाकायचो. ही एवढी एवढी पाकिट सहाशे सहाशे ग्रॅमची आणल्यावर काय म्हणलं, हे काय केलंय मालकाला म्हणला, एवढी का का व्हायचं म्हणला, पंधरा
पिवळं पिवळं
काय म्हणले तुम्ही?
पिशव्या कुठं
खरंय.
काय म्हणले?
काय काय शब्द सांग कसं काय रे?
अहो म्हणजे म्हणलं हे एवढी शनी एकराला हे टाकायचं या.
एवढं एवढं
अहो एवढी सर ते पन्नास ग्रॅमच, मग ते पाचशे ग्रॅमच
काय कपाळाला लावायचं?
सहाशे ग्रॅम
पा पा पा
कपाळाला लावायचं का?
म्हणलं मी. काय सर
मायक्रो चार्जेस पुढे आणले पाचशे.
हा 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 सहाशे ग्रॅम
पाचशे ग्रॅमचीच आहे ना.
सहाशे ग्रॅम
अरे हे एवढं म्हणलं एकराला कसं हे करायचं.
कवा पुरायचं ते? मग
रिझल्ट एक नंबर आहे सर.
आता डोक्यातून गेलं सगळं.
आता डोक्यातनं म्हणजे आम्हीच लोकांना सांगायला लागलो यार.
Very good very good very good.
खरं आहे सर. चार ते त्याला सोडलं होतं, मी गाठ मारली, म्हणलं हे बघू आणखीन बी आपल्याला अनुभव घ्यायचा.
हा
अनुभव तर घेतल्याशिवाय म्हणजे काय आपण हे करत नाही.
आता सोडले ह्याला महिनाभर
बरोबर आहे.
मी गाठ मारली तर मला पंधराव्या दिवशी दोन कांड्या वाढल्या. पंधराव्या दिवशी बघा आमचं लेट झालं सोड, हे मला म्हणायचं सोड सोड, कुठं डीपी जळ, कुठं मोटरचा प्रॉब्लेम, हे चालायचं शेतकऱ्याचं.
हा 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 बर
त्यात आमचं पंधरा वीस दिवस गेलं. खालनं जे ह्याला मी मगाशी कोंब दावल्यात सर, एक कोंब इतकं म्हणजे इतकं वाढलेलं आहे
हा
कोंबारा
कोंबारा खाल्लं, ती एका ऊसाच्या वजना एवढा एक कोंब भरतो.
बर. अरे बापरे.
असलाच कोंबारा
रिझल्ट आहे, एक नंबर रिझल्ट आहे.
हा बरं, खर्च बी मापात आहे.
जो माणूस नावं ठेवत होता तोच आज चर्चा करतोय.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ह्याच्यावर अनुभव अनुभव तर घेतला पाहिजे ना.
ह्यातच समा
बरोबर आहे.
गहू बी चांगला झाला सर.
अच्छा, काय ॲव्हरेज मिळालं?
गव्हाला ॲव्हरेज मिळाला की पंचवीस क्विंटल
क्विंटल पंचवीस बावीस पंचवीस हो
एकरी?
एकरी.
एकरी.
बघा
एकरी
हो
एकरी
लोकांना पंधरा सोळा मिळाले तर उड्या मारते ते.
तीन महिन्यात बघा तीस हजाराचा गहू विकून पाहुण्या रावळांना विकून अजून आतापर्यंत खात होतो. गेल्या वर्षी गहू नाही, गहू झाला नाही.
मी तो चाळीस धरला आपण, चाळीस पंचेचाळीस धरला तर तुम्ही आठ जणी आठ चौक बत्तीस झाला ना, किती? तीन लाख वीस हजार ऊस झाले ऊस. एक ऊस जर तुम्ही
एक ऊस आता ती दिवशी आपण त्याच्यात वजन केला तर पावणे तीन तीन किलो ऊस भरला.
वजन केला. हा,
मग ह्याच्यात जो वजन केला तर ह्यात जास्तच म्हणजे हे होणार आहे. मग करा हिशोब तुम्हीच, का शंभरचं, मग आम्ही का शंभर रुपयाच्या स्टॅम्पावर लिहून देतो.
का शंभर का शंभरचं का बसा कशामुळे म्हणते सगळं गणित करून घ्या केले साहेब.
कशामुळे म्हणतो म्हणजे गणित गणित केलंय सर.
बरोबर बरोबर.
तिसरी.
दुसरी तिसरी पिढी आहे त्या मालकाच्यातच आहे, तिसरी पिढी आहे.
ह्या मालकाच्यात बघा वडील असताना त्याच्यात चाळीस पंचेचाळीस टनाच्या पुढं ॲव्हरेज गेलं नाही.
आजोबा इथंच.
आता शंभर क्रॉस करणार तुम्ही लवकरच पुढच्या वर्षी.
बघा आता त्यात शंभर नाही, पण त्यात हा पुढल्या वर्षी त्यात शंभरच काय एकशे दहा, मी
पुढच्या वर्षी
लक्षात राजा.
बी एकशे दहाच तुम्ही एकशे दहाच का म्हणसाल, तुम्हीच हिशोब केला आणि शंभर टक्के तुम्हाला कळल बी.
हा हा
सगळ्या समस्या होत्या, आता सगळ्या समस्या गायब झाल्या.
सगळ्या सगळ्याच गायब झाल्या
आता तुम्हाला टाइमपास नाही राहिला काही.
नाहीच.
म्हणजे पहिला प्रॉब्लेम असला म्हणजे तो प्रॉब्लेम पण
पुरा बघा ना, डोक्याला हात लावून बसायचं.
पंप घेऊन पंप घेऊन पण फिरायचे मग चला मार
मालक तिकडं बंगल्यात,
हा आपण आहे पंप येऊ
आपण हाय पंप घेऊन सारखं जायला उशी येईल का नाही,
पंप.
आणि वरून मला खुश नाही,
जोर खुश नाही.
आता लय मालक खुश आहे.
अरे का रे आज आवरेजच पडलं नाही बघा.
इथं पंप मारू मारू जाम.
आता बघा ते दिवशी आलत, इतकं खुश झालं का नाही की जबरदस्त
हा हा शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत. आज पुणे जिल्ह्याचा शेतकरी दिवाळी आनंद मेळावा आहे बारामती येथे. आपण आता ऊस बघतोय हा, तर ऊस या भागातलं सर्वात मोठं
पीक आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
पीक आहे. तर रस्त्याने आम्ही ऊस बघितला आता येताना, तर त्यांनी तणनाशक मारलेलं होतं. मला एक गंमत अशी वाटली, <laughs> तणनाशक कशाला मारलं होतं?
गवत
गाव
तण मारायला,
तण मारायचं.
तण मारायला
हरळ मारायला.
हां
त्याची गंमतच झाली, काही प्रकारचं तण तर मेलं, पण अख्खा ऊस पिवळा पडला जळाला आणि तण मात्र निम्म्यावर तसंच.
ऊस
त्याला खुरपून घेतो आपण.
आपण एकदाच तणनाशक मारलंय फक्त सर.
हा
हे खुरपान चालू आहे, हे पावसामुळे काय
खुरप
थांबलंय
इकडं थांबलंय ते, म्हणजे आहे का की खुरपान चालू आहे सर असं
काहीच नाही पण तुमच्या याच्यामध्ये. अहो एखादा अर्ध काहीतरी,
कुठं तरी निघतंय थोडं
हा.
आणि हे तण नाही बरं का,
आणि म्हणजे
टाळकं कुठं तरी.
हे नाही, हे ही औषधी वनस्पती आहे. जर तुम्ही SCTवैदिकचं खत जर वापरले ना तर तुमच्या शेतामध्ये हे जे उगवतं ना, हे सगळं औषधी वनस्पती उगवता.
बरोबर.
समजा पहिला तांदूळ खा उगायचा लोकांच्या वावरांमध्ये, आणि तांदूळ की काय होती ती,
हो तांदूळ भाजी
भाजी अजून बी माटाची भाजी हे जे आता आहे आमच्यातनं
भाजी अजून बी खात अजून बी
काढून
माटाची भाजी आणू कालच लय.
बरोबर आहे की नाही?
हो येस
म्हणजे मला सांगायचं काय आहे, जर पूर्वी तण होते, तण सुद्धा आमचं अन्न होते. आता आमचं पीक सुद्धा आमचं अन्न राहिलं नाही.
नाही,
खरे खोटं आहे?
तर
खरंय खरंय.
मग ही समस्या आहे. हा पट्टा किती लांब? अरे बापरे, तिकडे लांब आहे ना.
तिकडं कडपर्यंत बघा त्या.
लांब आहे कडेपर्यंत त्या
त्या
हो हो हो.
जाळ्यापर्यंत
हे बघा बाबा, हे दोन पट्टे आहे ना, दोन
खांबापर्यंत सर, त्या झाडापर्यंत.
हा आपलं सगळं
मध्ये एक बांध आहे ना.
नाही नाही ह्या पट्टा
आणि हे पलीकडचं
नाही बा
एकच,
बांध ते आपलंच आहे सगळं.
हे बघ इकडं, हा एकच एकच एकच
हे सगळं एकच पट्टा.
एकच आहे.
हा जो पट्टा आहे ना, शेततळ कुठं आहे?
हा शेततळ नाही, विहीर आहे इथं.
शेततळ
विहीर आहे.
एवढी मोठी ती विहीर, चौकोनी
हा विहीर आहे.
हा हा विहीर आहे.
चौकोनी विहीर आहे का? बापरे, हा तुमचा ऊस आहे बरोबर ना?
हम्म
आहे का? हा आहे का?
येस येस
हे बघा, अख्ख्या पट्ट्यामध्ये तुमचा ऊस काळा भोर दिसतोय,
एक सारखा आहे.
एकसारखा
सारखं आहे
एकदम काळा भोर आहे
एक सारखा घेऊन.
कधीच असा नव्हता, कधीच
अख्ख्या पट्ट्यामध्ये.
हा
हा
सर. ह्यांचा म्हणायचा एक उद्देश आहे, जन्मापासून म्हणलं ना ऊसाच्या रानात आहे
कधीच नव्हता सर असं. हो
हा
तरी चालत, पण ऊस असा नव्हताच
हा नाही,
कधीच.
कधीच नाही.
एकशे दहाचं सर टार्गेट आहे ह्याच्यात.
<laughs>
अरे बापरे,
दहा दहा टन वीस वीस टन वाढवत चाललोय आपण जर.
हा
अख्ख्या परिसरामध्ये असा एकसारखा ऊस कोणाचाच नाही.
लोक येऊन अं, बघून जाते.
नाही बघून गेले सर, दहा पंधरा जण बघून गेले ते.
अरे बापरे, काय म्हणता मग ते,
शेजारी पाजारीच म्हणजे जिकडं आपल्या क ह्याला रस्त्याच्या कडेला ऊस आहे तेच बघून गेले ते.
काय म्हणता ते, एक नंबर काळोखी एक नंबर आहे.
काय हा काळोखी
आणि तलवारीसारखे पाती पाहिले का?
पाहते तेच मोठ्या ऊसासारखे.
ते बघा
हे सर हे जर पडले ना सर, ह्याने एवढा अं, अजून चूड करणार का नाही ऊस?
फरक
हम्म.
सूट किती आहे आता दहा अकरा कोंबार आहेत खाली.
बघा ना तुम्ही, एक सारखा ऊस आहे.
एक लेवलच बसलं.
एक लेवल कोंबार फिंबार बघा एक सारखा आहे जास्त.
काळोखी पण एक नंबर आहे.
मी आमच्या मालकांना सुद्धा बोललो, म्हणलं ही काय आणतो म्हणजे
पिशव्या टाकायचं.
पुढे आणून देतोय
मटेरियल आणताय, वास येतोय.
यांच्या मालकाला
हा
मग ह्यांचं
शंभर एकर ऊस तुमचा, पन्नास ते शंभर एकर तुमच्याकडे आहे, त्याच्यामध्ये जो ऊस असतो पन्नास एकर समजा यावर्षी,
हो
हम्म.
तर ते सगळं तुम्ही आपल्या SCTवैदिकने करताय. आता किती एकर आहे आता यावर्षी?
हो सगळं सगळं छत्तीस एकर जाणार जाणार
छत्तीस एकर जाणारा
हा हा जाणार.
आणि ही बाकी सगळा
किती येतो?
ही आता लागण जवळजवळ चाळीस पंचेचाळीस एकर आहे.
हे सगळं शंभर एकर ऊसच आहे.
हा ऊस
हा ऊसच.
हो सगळा ऊस सगळा ऊस, बाकीचं काय नाही.
बाकी काय नाही, नळाखाली क्षेत्र आहे. हे कॅनल गेला इथून.
ह्यांच्याकडे चाळीस एकर, साठ एकर आपल्याकडे.
हा, तुमच्याकडे चाळीस एकर आहे.
हा
हम्म.
अच्छा, तुम्ही दोघं मिळून करता तो.
हा सगळं टोटल
हो,
हो दोघं दोघं.
ह्यांच्या ह्यांच्याकडे
आणि हा कोणाचा आहे?
हे बघतात, हे बघतात.
हा माझ्याकडे माझ्याकडे मी बघतो.
त्याच्यामधलाच आहे,
हा
हो
त्याच ऊसामधला,
हा
त्या ऊसावर.
हा त्याच ऊसामध्ये.
म्हणजे तेरा आणि हेच शंभर एकर आहे.
हा
हो टोटल शंभर एकर.
हो हो हो.
अच्छा,
विरोध होता की नको हे मटेरियल, ह्याचा वास लांब एक किलोमीटर जायचा त्या ह्याचा
कृषी
हो कृषी अमृतला
बर
कृषी अमृतचा,
बाया टाकत ना, माणसं टाकत.
बर बर,
बाया टाकायला नको म्हणायच्या.
बरोबर आहे.
आणि म्हणलं हे काय नुसतंच काळ्या मटेरियल आणून देतोय आणि हे करतोय.
राख टाकीत होतो.
हा आणि माझं मालकाचं बोलणं झालं, आपल्याला काय नको आहे बघू म्हणले, यार टनीच तरी बघू आधी काय होतंय ते.
मालक काय म्हणलं विचारा.
आणि मालक म्हणले जे हे म्हणजे माती दिली तरी मी एवढ्याचं दोन वर्ष टाकतो फक्त, बघ तो बघ कसं होतंय ती.
टाक.
बर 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 हा मग
ही म्हणाल ती पूर्व दिशा दादा म्हणतील ती. मग परत बघा ह्याला वापर मी हे केलं, ह्याला ऊस असा आला की आता तुमच्या समोरच आहे.
हा बर बर किती ॲव्हरेज मिळेल तुम्हाला असं त्याचं
माझा अंदाज आहे नव्वदच्या आसपास जायलाच पाहिजे.
ॲव्हरेज? पहिलं किती जायचं तुमचं?
पहिलं सत्तर पासष्ट
चाळीस पाच सात
साठ
त्याच्या पुढे जात नव्हतं,
साठ साठ लय झालं.
पन्नास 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 साठ.
साठच्या पुढे जात नव्हतं.
हम्म,
नव्हतं जात
आता डायरेक्ट नव्वदची गॅरंटी वाटते.
हा नव्वदची गॅरंटी म्हणजे शंभर टक्के मिळणार. तुम्ही आता या महिन्यात ऊस जाईल, तुम्हाला ऐकायला मिळेल.
आता हा तो तर जाऊ द्या समजा जाईल
आणि आता ह्यात तर सर म्हणजे एकशे दहाचा ॲव्हरेज, एकशे दहा. आणि
शंभर
आता
तुम्हाला कळेल भीम, आत्ताच मी लिहून देतो तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प.
तुम्ही लिहून देता.
हा देतो सर तुम्हाला मी शंभर रुपयाचा स्टॅम्प.
हो, भविष्यवाणी देव.
मी ह्यांना नको म्हणतो खात, आता मीच गॅरंटी देतोय. माझ्या विचार करा, लोक हसतील का नाही सर?
<laughs> क्या बात.
आता आता.
म्हणजे हे वाटतोय.
तुम्ही आत्ता जे सांगत होते मला का हे पान वर गेल्यावर असं,
मग शेंडा असा पाहिजे,
श- असा ही पोत जोरात चालतो आणि असा असला ना
चूड करतो,
हा
ही आ, हे चालत नाही. तोच तोच हे नाही टोच टोचत नाही नाही काय
टोचतो ऊस आणि हा चूड करणार सर. ज्याच्या ज्याचा टोक
म्हणजे हे जे आहे हे पण तो वर घेऊन वर जाऊन गेला पाहिजे,
शस्त्र आहे. हा हा असं जाऊन असं मा- हे केलं पाहिजे.
हा मान टाकले पाहिजे शेंड्याने,
शेंडा टाईट गेला पाहिजे, वर आला पाहिजे.
हा हा
आणि असा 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 टोचतो ऊस आणि हा
हा
चोड बी करत पोत राहतो जोरात.
हा चूड करणार, हा ऊस चूड करणार.
बघा सर, दुसरं एक आपण कृषी अमृत घरी आणलं होतं वापरायसाठी, मी काय वापरलं नाही.
बरोबर बरोबर
गवार मी पाचच गुंठ गेली घरच्या रानात,
बरोबर
त्यात टाकलं
आणि नुसतं काय केलं, कृषी अमृत नुसतं टाकून दिलं.
बर
बोजावलं नाही काय नाही.
म्हणलं ही मग काय बुजावलं नाही, काय नाही काय नाही. मी पाच गुंठ्यात पंचेचाळीस हजार रुपये गवारीचं केलं उन्हाळ्याच्या दिवसात. आणि उन्हाळ्याच्या दिवसात भाव होतो वीस पंचवीस रुपये, त्याच्या पुढं अजिबात नाही. दुसरं असं मी आता मिरची आणली तुम्हाला दावायला, मिरचीला तीन दिवस फवारणी घ्यावाच लागते मिरचीला.
सगळं मिरची
हो
तुम्ही
असल्या वातावरण
तुमच्याकडे इकडे.
कुणाला विचारा असल्या वातावरणात. हां, मी पंधरा दिवस झालं काहीच केलं नाही, ही कृषी अमृत फक्त हे केलेलं आहे. सर बघा तुम्ही तुमच्या डोळ्या देखता आहे.
टाकलेलं आहे.
हे तिकडे घेऊ मिरची,
तर मग एक मिरची दुसरी मिरची जोडली काय तुम्ही? हा
नाही नाही बघा ना तुम्ही एक म्हणजे,
मिरची
मिरचीला मिरची जोडली?
आणि किती आहेत रो सर रोप, शंभर रोप आहेत फक्त.
फक्त
मी पंधरा किलो मिरची विकतोय आज पंचेचाळीस
नुसतं कृषी
रोज.
रुपये लावून.
टाकलंय
हा हा सगळं
हे जर वापरलं असतं टॉनिक ही तर मला सांगा काय झालं असती मिरची.
सगळं
तुम्ही मिरची मी वाकली असती वाकली
म्हणण्याचा समोरासमोर रिझल्ट आहे.
ते सगळं वापरलं अशी अशी झाली नसती.
सरळ झाले
नाही नाही नाही, आज पंधरा दिवस झालं, पंधरा वीस दिवस झालं औषधच घेतलं नाही कुठलं.
बरोबर आहे. आणि मला सांगा वास किती सुंदर आहे,
मागणी कस काय?
एक नंबर बघा.
खायला.
आणि बिगर केमिकलचं म्हणजे
खायला कशी असेल, खायला खायला कशी असेल?
खायला एक नंबर.
मग फवारे काय मारता मग मारायचे असल्यावर?
फवारणी हीच आपलं.
क्रॉप चार्जर वगैरे.
हां हां,
अच्छा, गवारचा अनुभव पाच गुंठ्यामध्ये
पाच गुंठ्यामध्ये मी पंचेचाळीस हजार केलं तर त्यावेळेस सर रेट
पंचायत
अरे आता
होता वीस रुपये बावीस रुपये.
अतिशय कमी.
सत्तर सत्तर एक नाही शंभर गावावर जाते पलीकडे,
हां हां,
तेवढा जर गेला असता तर लाख रुपये,
मग लाखातच खेळा
मला सांगा एक लाख रुपये घेतले पाच
लाख रुपये, सव्वा लाख रुपये झाले असते.
होता लाख
गुंठ्यात किती म्हणजे हे होणार आहे.
वापरा
जे खात नको म्हणत होतो ते तुम्हाला मी रिझल्ट सांगतो, तुम्ही हात चाल
त्याने दिलं
मालक आलं माझ्यापाशी म्हणलं ती टाकायचं नाही म्हणते, म्हणलं माती आहे म्हणून टाका.
रिझल्ट
त्याला सांगा माझ्या विश्वासाना माती टाकतोय म्हणून सांगा. विचार म्हणलं
आज कशाच्या जीवावर रिझल्ट म्हणतोय मी एकशे दहा.
बरोबर आहे बरोबर आहे. एकशे दहा तुम्हाला ऊस वाटतोय आजच बाळशामध्ये. पूर्वी अशा भविष्यवाणी ना देव करायचे, देववाणी म्हणतात त्याला, बरोबर आहे की नाही?
देवाने. हा
किंवा साधू संत करायचे.
हा
आता शेतकरी भविष्यवाणी करायला लागला.
अहो सर हाच रिझल्ट
कधीच ऊस बघितला
पंधरा
समोरासमोर आहे.
ना
चौदा पंधरा कोंबा राहत आता
चौऱ्याण्णव दिवसात जर असा ऊस आला तर का म्हणजे रिझल्ट मिळणार नाही मला सांगा. मग मी काय म्हणतो, शंभर रुपयाच्या स्टॅम्प
जलमल्यापासून ऊसातच आहे
आणि ह्याला का
मी लिहून देतो,
तुम्ही जन्मल्यापासून ऊसामध्येच आहे
तिथंच
ऊसामध्येच आहे, दुसरं काय नाही.
नाही
अख्खं चाळीस वर्ष
चाळीस वर्ष होत म्हणजे कांडीला चार बॅगा टाकलेत एकरी.
कांडीला सर्व कृषामृत टाकले आपण कांडीवर चार बॅगा टाकल्या स्टार्टला इकडे
बघा
लागवडीच्या वेळेस.
लागवडीच्या
रांगोळी
एकवीस ते बावीस दिवस लागतात उगवायला.
किती एकवीस बावीस. तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला विचारा, ही आपल्याला चौदा ते पंधरा दिवसात कोंब इतकं वर दिसलं डायरेक्ट एकसारखं.
बरोबर, डायरेक्ट आणि एकसारखं.
बघ पाणी पाणी सुद्धा स्व म्हणजे असताना ह्याच्यानं विचार करा, पाऊस वगैरे
मी नव्हतो, पाऊस होता खूप भयंकर,
सांधायला लागलं नाही, काय नाही, उगावले.
समजा
काहीच नाही. तर आज त्याचं वय किती आहे?
चौऱ्याण्णव
चौऱ्याण्णव दिवस क्लिअर.
पंधरा सातशे लागणार,
एवढा ऊस व्हायला किती दिवस लागत?
हे मला वाटतं एकशे दहा एकशे पंधरा दिवस लागतील
दहा पंधरा दिवस फोडा आपण.
पुढे आहे तुम्ही
पुढे.
हा,
वरून क्वालिटी
वरून आणखीन क्वालिटी बघा ना, तुमच्या समोरच आहे, काय सांगायचं म्हणजे हे नाही.
एक नंबर.
तुम्हीच
एकसारखं सगळं.
एक लेवल
तज्ञ ऊसाचे, तुम्हीच आम्हाला सांगा. हा, काय काय समस्या राहते यावेळेस? समस्या तानाची राहते पहिली,
तण म्हणजे जास्तच
जास्तच
ते वरच येऊन देत नाही.
हा वरच येऊन देत नाही.
ऊसाला बाहेर निघून द्यायला पहिले आधी त्या दोघांमध्येच जाती, तू पुढं का मी पुढं, तू पुढं का मी पुढं, बरोबर आहे.
हा तिकडच जाते. खरं खरंय खरंय.
तू चाल पुढं रे तुला रे गाड्या, भीती तणाची.
भीती
आतापर्यंत वीस पंचवीस लोक येऊन गेले बघून,
गेलेत गेलेत
रस्त्याने आम्ही ऊस बघितला, आम्ही तुम्हाला किस्सा माहिती सांगितला. तणनाशक मारलं तणासाठी आणि पिवळा पडला ऊस आणि हिरवं झालं तण.
ऊस जाळ तर
म्हणजे याला काय मारले तणनाशक. काही ठिकाणी मेलं नाही, ऊस मात्र मेलाय, तण नाही मेलं. गंमत पहा तुम्ही, पुढे घ्या पुढे घ्या पुढे घ्या. नाही नाही, ऊस मेलाय सर, गाडी इकडे घ्या सगळं.
तण तसं आहे, ऊस मेलाय.
हा बघा आहे का. या ठिकाणी शेतकऱ्यांनी हे समजलं पाहिजे, तू तणालाच खाऊ घालतोय म्हणून तण जगलं,
खरंय.
आणि तू ऊसाला खाऊच घालत नाहीये, तू ऊसाला मारायला उठला आहे की नाही. म्हणून तणनाशक तणनाशकाचा दोष नाहीये, दोष आपल्या जमिनीचा आहे. त्याच्यामध्ये मगाशी जे म्हटलो की पूर्वी तण व्हायचं, त्याच्या भाज्या असायच्या. तुम्ही आता म्हणले भाजी खाली आम्ही, बरोबर
कालच.
हो हो आलं हा भाजीच बरोबर
आहे. आणि केमिकल जर असतं तर अख्खं असं तण उगवलं असतं जे काहीच कामाचं नाही, बरोबर आहे की नाही.
खरंय.
मग हा फार मोठा बदल आहे. ऊस शेतकऱ्यांचा सर्वात मोठी दुर्दैव काय आहे, त्यांचं टनेज जे आहे ते चाळीस पन्नास वर आहे. आणि चाळीस पन्नास वर टनेज असलं तर तुमचा जो ओव्हरहेड खर्च आहे म्हणजे लागवडीचा, मशागतीचा, तणाचा, हा तर सारखाच आहे ना.
काय परवडत नाही.
हो सारखं
तुमचं टनेज शंभर टन निघो किंवा पन्नास टन निघो किंवा पंचवीस टन निघो, खर्च तर तेवढाच करायचा आहे.
नाही तर प पन्नास टन निघू. येस येस तेवढीच.
मेहनत तर का असं होतं का बाबा कमी टनेज निघातं मग कमी पाणी भरलं चालतं,
नाही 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 ना सर,
आणि रानात सर पीक असं असल्या हलू वाटत नाही पहिली गोष्ट.
हॅलो वाटत नाही
कसं गार मस्त वाटतं, हल वाटत नाही राहणार.
गा-
कंटिन्यू. म्हणजे आता मी हो चाललोच, म्हणजे दादाचा फोन आला मला सकाळी, रात्री बी आला, म्हणलं हाय रानातच हाय बाबा, म्हणलं ह्याला कंटिन्यू सांगितलं
असं वाटतं का याच वावरात या
कधी पण
सर.
या वावरात नाही गेलं तर मन नाही भरत, खरं की
खरंय खरंय सर,
राऊंड आहेच.
हा. म्हणजे समाधान देतं पीक आपल्याला.
समाधान पीक
आज मला सांगा किती पैसे मिळाल्यावर तुम्हाला एवढं समाधान मिळालं? समाधान झालं ना, आरोग्य भेटतं माणसाला. आजार असेच पळून जाते, खरे खोटे.
खरंय खरंय खरंय.
आणि जर समाधान नसेल ना माणूस तर नसले तरी आजार येते.
आजारी येते
म्हणजे हा जो फायदा आहे हा कोणी हिशोबात धरीत नाही एस सी टी वैदिकचा.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला?
खरंय
काय झालंय आम्हाला ते दाणे रासायनिक खताची पाहायची सवय लागली, बरोबर आहे.
खरं आहे ते,
आणि ते दाणे खताचे टाकायचे, डी ए पी युरिया, तो पांढरी पांढरी साखरेसारखा युरिया, असं वाटतं आम्ही साखरच घालतोय. हां,
पंधरा पंधरा बॅगा टाकायचो. ही एवढी एवढी पाकिट सहाशे सहाशे ग्रॅमची आणल्यावर काय म्हणलं, हे काय केलंय मालकाला म्हणला, एवढी का का व्हायचं म्हणला, पंधरा
पिवळं पिवळं
काय म्हणले तुम्ही?
पिशव्या कुठं
खरं आहे.
काय म्हणले?
काय काय शब्द सांग.
अहो म्हणजे म्हणलं हे एवढी शनी एकराला हे टाकायचं या,
कसं काय रे?
एवढं एवढं
अहो एवढी सर ते पन्नास ग्रॅमच, मग ती पाचशे ग्रॅमच
काय कपाळाला लावायचं?
सहाशे ग्रॅम.
पा पा
कपाळाला लावायचं का?
म्हणलं मी. काय सर
मायक्रो चार्जेस पुढे आणले पाचशे
हां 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 सहाशे ग्रॅम
पाचशे ग्रॅमचीच आहे ना.
सहाशे ग्रॅम.
अरे हे एवढं म्हणलं एकराला कसं हे करायचं.
कवा पुरायचं ते? मग
रिझल्ट एक नंबर आहे सर.
आता डोक्यातून गेलं सगळं.
आता डोक्यातनं म्हणजे आम्हीच लोकांना सांगायला लागलो यार.
Very good very good very good.
खरं आहे सर.
तुमच्या अख्ख्या प्लॉटमध्ये एक एक सुद्धा असा डोळा नाही किंवा एक सुद्धा तुमचा असं
आणि पिवळा
नाही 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 बघा तुम्हाला पिवळा कुठं ऊस दिसतोय का मला दावा
रोपटं नाही.
कुठं बघा
बघ.
आजूबाजूला अख्खं पिवळं आहे.
बघा सर, आता तिकडे आपल्याला जाता येणार नाही एक एकरात.
हां
मी ते एक एकर सोडून दिलता ऊस, म्हणलं ही येणार नाही, आपण दुसरीला.
बर, कुठे आहे तो?
हे काय येतच आहे, समोरच आहे बघा.
तिथे समोर. बर बर बर.
पाणी सुद्धा
आत्ता सध्या त्यात पाणी आहे, महिना झालं पाणी आहे त्यात.
हां हम्म
एक महिना पाणी
बघा हे म्हणला तू आपण ब हे टाकलंय, काय टाकलंय, कृषी अमृत कांडीला टाकलंय, काय टेन्शन घेऊ नको, पाणी आटलं की ऊस ऑटोमॅटिक काळुकी धरणार.
टेन्शन घेऊन. बर,
आणि म्हणलं हे कशाचं काय, मला बी एवढं म्हणलं नाही, पण एवढं पाण्यात महिना म्हणल्यावर कांडी कधीच नासून जायला गुडघे इतकं पाणी, समोर समोर तुम्हाला पाणी दिसेल तिथं.
गुडघेचं पाणी सर
तर बघितलं आमचा जोडीदार बी आहे बघा, तो म्हणणार काळुकी कसं काय आली ऊसाला, पंधरा दिवस उघडीप दिलं तर परत तो
पाण्यात
पावसाने राहिला.
पाण्यात सुद्धा एवढी काळुकी आली. मी बी म्हणलं आला बघा ना राव कसं काय झालं. आणि बघा आता आपल्याला द थोडंच जायचं, पन्नास फुटावर जायचंय.
म्हणजे आर एन पी एच सगळं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
सगळे सर
याला किती बेस बेसल डोस आहे आतापर्यंत?
एकच झाला डोस,
एकच
एकच एकच
एक आणि कांडीची चाकू सांग
त्याला पण एकच.
हां त्याला एकच
त्याला एकच. आता
आता बांधायचं,
झालं.
गळबांनी करायची सर, वापस आलाय
आता बा हे बघता
हा, तुम्ही सगळे डोस किती करता? तुम्ही
तीन तीन
तीन
तीन करता.
तीन आणि चौथा कांडीचा
तीन चौथा.
बरं, केमिकलचा खर्च किती व्हायचा तुमचा
केमिकलचा सर भरपूर खर्च व्हायचा, एकरी पस्तीस चाळीस हजाराच्या पुढंच
एकरी? एकरी तरी व्हायचाच.
पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस हजार जायचं, साठ एक हजार होतोय आता प्लॉट,
आणि याचा किती होतो आता?
आता हा सगळा टोटल
याचा किती होतो?
साठ एक हजार टोटल.
म्हणजे पंधरा जास्त होतो.
हो होते पण असं पीक नाही ना, साठ नाही सत्तर ऐंशी जाऊ द्या
समाधान,
समाधान. हा
मालक मध्ये, पैशाचा आमच्याकडे विषय नाही बघ.
होते तेवढी ना.
काय पैसे होतात ना तसं,
<laughs>
उत्पन्न वाढतं आणि समाधान
काहीच विषय नाही.
सोनं
सर,
होत होते मालक
पिकवायचंय ना.
समाधान.
बघा चार ते त्याला सोडलं होतं, मी गाठ मारली, म्हणलं हे बघू आणखीन बी आपल्याला अनुभव घ्यायचा, अनुभव तर घेतल्याशिवाय
हा हा हा
आता सोडले ह्याला महिनाभर
म्हणजे काय आपण हे करत नाही.
बरोबर आहे.
मी गाठ मारली तर मला पंधराव्या दिवशी दोन कांड्या वाढल्या. पंधराव्या दिवशी बघा आमचं लेट झालं सोड, हे मला म्हणायचं सोड सोड, कुठं डीपी जळ, कुठं मोटरचा प्रॉब्लेम, हे चालायचं शेतकऱ्याचं.
हा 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 बर
त्यात आमचं पंधरा वीस दिवस गेलं. खालनं जे ह्याला मी मगाशी कोंब दावल्यात सर, एक कोंब इतकं म्हणजे इतकं वाढलेलं आहे
हा
कोंबारा
कोंबारा खाल्लं, ती एका ऊसाच्या वजना एवढं एक कोंब भरतो ती.
बर. अरे बापरे, चकितच चकित.
असलाच कोंबारा.
कोंबारा लय निघाला.
आता ह्याच्यावरूनच उड्या मारायच्या ना आपल्या.
<laughs> शेतकऱ्याच्या उड्या मारल्या का आम्ही हवेतच. <laughs> हा बरं, खर्च बी मापत आहे.
नाही सर, रिझल्ट आहे, एक नंबर रिझल्ट आहे. जो माणूस नाव ठेवत होता तोच आज चर्चा करतोय.
हा बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे ह्याच्यावरून
ह्यातच समाधान.
नक्कीच नक्कीच बरोबर आहे.
अनुभव अनुभव तर घेतला पाहिजे ना. तुम्ही मग म्हणला हे टाका ती टाका, बाबांना एक मला म्हणायचं आहे, तो आधी बघ कसं होतंय काय होतंय, नंतर बोल लगेच काय म्हणजे
पहिला मुद्दा की तुमचं जे पीक आहे ते पीक जोमदार येतं, कमी दिवसामध्ये येतं.
कमी दिवसामध्ये तर हो.
दुसरी गोष्ट, तण कमी होतं आपोआप, जमीन भुसभुशीत होती.
रान भुसभुशीत लय.
अहो भुसभुशीत म्हणजे असं सहज नकानी जरी उकारलं ना तर इतकं खोल जायचंय बघ, हा
हा ते मगाशी म्हणे लाया उकरल्यासारखं उकरलं,
ला ला येतात फिरवल्या का
उकारल्यासारखं. हा
म्हणजे माती नरम झाली, पीक चांगलं गरम झालं, आहे की नाही? आता जर पीक जर चमकायला लागलं तर शेतकऱ्याच्या मग गालवर यायला काय वेळ लागतोय?
लय वेळा येणार.
<laughs>
गवारीनेच वर आले ते.
हा आता मिरचीने बी यायला लागल्या सर, ऊस गेल्या होता आणखीन जास्त सर.
ते आपले गुराळाचे येऊन गेले सर बघून, ऊस घेऊन गेले ते दोन, सगळ्यात जास्त गुढे आहे म्हणजे चेक केले त्यांनी
हा बर, हा गुराळवाल्यांनी,
त्याला केमिकलच नाही लागतच नाही.
गुराळवाल्यांनी. तुमच्याकडे आलते भेटायला तुम्हाला, माझ्याकडे आलतं, आपलं सगळं प्लॉट बघितलं त्यांनी, आणि दोन ऊस घेऊन रिकव्हरी चेक केली, सगळ्यात गुढे आपल्याला जास्त आहे,
हा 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 बर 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 चेक, हा जास्त याच्यामध्ये.
बघा सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये हे तर गुराळाला ऊस मागतात.
दोन पॉईंट जास्त,
बर,
दादा तुम्ही मला किती म्हणला, छत्तीसशे का सदतीसशे?
चार हजार रुपये देतो म्हणजे
हा किती
कोण?
बरोबर,
गुराळवाले? हे बघा ना फरक तुम्ही का म्हणले असतील, त्यांचा पुढं पुढं बी म्हणजे खर्च आहे ती कमी होणार
हो रे बाप, कारण ती गुढी पाहिली,
शंभर रुपये किलो गुळ जाईल म्हणले आमचं.
आहे ना. ह्यात केमिकलच नाही ना, ॲव्हरेज मी
ॲव्हरेज ॲव्हरेज जास्त मिळणार ना, गुळ जास्त पडणार खाली.
हा खडं जास्त काम
जास्त खडे जास्त.
त्यांना काय वापरायला लागतं
चार हजार रुपये भाव देतो म्हणले.
अहो भुसा घेऊन जायचा आणि काय ते धाणे काढायचे, त्यापेक्षा जास्त धाणे मिळाले तर कोणाला पाहिजेच ना.
ते कमी नाही. समोरासमोरच आहे, सव्वीसशे पंचवीसशे रुपये रेट चालू आहे आणि तुम्हाला म्हणजे चार हजार देतो म्हणजे ह्याच्यानं फरक करा बघा ना.
चार हजार
आपण म्हणत नाही ती म्हणते ते.
बापरे, दीड हजार रुपये जास्त तेवढं होत नाही लोकांचा दीड हजार रुपये.
हा म्हणजे आहे का नाही.
<laughs> हा
हा रिकव्हरी चेक केली त्यांनी, केली
रिकव्हरी चेक केली
म्हणजे एकंदरीत जे तुमचं जे प्रतिसाद आहे ऊसाचा, ऊसाला पण चांगले दिवस आले म्हणायचे.
शंभर टक्के आले सर, शंभर टक्के.
ऊसाला चांगली शंभर टक्के शंभर टक्के.
SCTवैदिक असेल तर कुठल्याही पिकाला सोन्याचे दिवस.
कुठला पीक असू द्या तुम्ही काही पीक करा,
कुठल्या आता गाव गाव
अहो जास्त शेतकरी ऊसच आहे ना, बघा ना तुम्ही. गहू बी चांगला झाला सर,
अच्छा, काय ॲव्हरेज मिळालं
गव्हाला ॲव्हरेज मिळाला की पंचवीस क्विंटल
क्विंटल पंचवीस बावीस पंचवीस हो
एकरी?
एकरी.
एकरी
बघा
एकरी
हो
एकरी
लोकांना पंधरा सोळा मिळाले तर उड्या मारते ते.
तीन महिन्यात बघा तीस हजाराचा गहू विकून पावण्या रावळांना विकून अजून आतापर्यंत खात होतो. गेल्या वर्षी गहू नाही, गहू झाला नाही.
<laughs> आज ऊस पाहिला खाली कांद्या पा,
बघा
काढा बघा
कांद्या पा खाली, त्याच्यानंतर फुटवे पा.
हा बघा कांद्या बिया हा फुटवं
आता
कुठं बापा
पहा बघा
हा हे फुटवे मोजा किती आहे, हे मोजा, हे मोजा, हे हे मोजा किंवा ते मोजा,
ही सगळं इथं मोडलेलं हा हे आहे मोप मोप आहे मोपच आहे बघा.
हो.
मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
मोप बारा एका बॅटात बारा कोंबा आहेत.
आता मला सांगा, इथं पण तेवढंच राहणार आहे. मग बारा जर म्हटले आपण, बारा सोडून दे, आठ दहा हजार धरले,
हम्म
आणि बरोबर आहे, आठ धरले.
आठच न आठच पकडा सरासरी. हा
किती ऊस आहे एकरामध्ये? चाळीस हजार राहतो,
सांगतो चाळीस हजार साठ साठ एक हजार.
हा साठ एक राहील.
साठ हजार.
हां,
मी तो चाळीस धरला, आपण चाळीस पंचेचाळीस धरला, तर तुम्ही आठ जणी आठ चौक बत्तीस झाला ना, किती? तीन लाख वीस हजार ऊस झाले ऊस. एक ऊस जर तुम्ही
एक ऊस आता त्या दिवशी आपण त्याच्यात वजन केला तर पावणे तीन तीन किलो ऊस भरला.
वजन केलं. हा,
मग ह्याच्यात जो वजन केला तर ह्यात जास्तच म्हणजे ही होणार आहे. मग करा हिशोब तुम्हीच का शंभरचं.
का शंभर का शं शंभरचं का बसा नाही
मग आम्ही का शंभर रुपयाच्या स्टॅम्पावर लिहून देतो.
<laughs>
कशामुळे म्हणते सगळं गणित करून घ्या केले सर.
कशामुळे म्हणतो म्हणजे गणित गणित केलंय सर.
बरोबर बरोबर. म्हणजे तुमचं साधी सिंपल गोष्ट आहे का जर ते जर गणित काढलं आठ गुणिले चाळीस जरी हजार धरले, साठ हजार सोडून द्या,
चाळीस
हा तरी बघ
किंवा इकडे सहा फुटवे धरा आणि तुमचे साठ हजार धरा, सहा सहा छत्तीस, बरोबर आहे ना?
छत्तीस
हो
आणि छत्तीस गुणिले तीन
अठरा अठरा.
शं एकशे एकशे दहा एकशे पंधरा होते सर.
शंभरच्या पुढे गेले ना तुम्ही.
शंभर धरा आपलं शंभर
अजून कोंबार निघायच्यात परत.
कसं काय सर अजून कोण?
शंभर
आणि ही चौऱ्याण्णव दिवसाचंच आहे.
अरे सध्या तुमच्या भागामध्ये काय काय रोग आहेत ऊसांना जनरली?
आहेत आहेत बघा आता आपल्याला कीड नाही, कीड भरपूर आहे.
मावा आहे,
खालनं खोडकीड आहे का
हा
खोडकिडा नाही काय
कोंबातनं बघ तर ती जिवंत खोडकीड आहे.
हा एक बी नाही,
आपल्याला एक बी खोडकिडा दिसला नाही. नाही बघा
एक पण नाही आपल्याकडं.
बाकी सगळीकडे जिवंत आहे.
मी शेजारच्यात गेलो आला म्हणलं हे आपल्यात आपल्यात तर नाही, दुसऱ्याच्यात आहे का बघावं.
हाय का?
ते पिवळं दिसायला लागलं म्हणून त्याचा एक कोंब काढला तर दिसलं. दुसरं एक बघितलं तर त्यात बी खोडकिड, पण आपल्यात एकही दिसला नाही.
आता तुम्ही ऊसाच्या भागातले जुने माणसं, हा बरोबर आहे ना? एवढे चाळीस वर्षापासून तुमच्याकडे ऊस आहे आणि जन्म त्याच्यात झालाय.
चाळीस नाही, ही दुसरी तिसरी पिढी आहे त्या मालकाच्यातच आहे,
तिसरी
ह्या मालकाच्यात बघा वडील असताना त्याच्यात चाळीस पंचेचाळीस टनाच्या पुढं ॲव्हरेज गेलं नाही.
तिसरी पिढी आहे. आजोबाचं इथं
आता शंभर क्रॉस करणार तुम्ही लवकरच पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी
बघा आता त्यात शंभर नाही पण त्यात हा पुढल्या वर्षी त्यात शंभरच काय एकशे दहा, मी बी एकशे दहाच
लक्षच आहे.
<laughs>
हा हा
तुम्ही एकशे दहाच का म्हणसाल, तुम्हीच हिशोब केला आणि शंभर टक्के तुम्हाला कळल बी पुढल्या वर्षी
तुम्ही दीडशे पर्यंत रेकॉर्ड करणार आहे मला माहिती, एकाच तरी वावरामध्ये करणार दोन तीन वर्षात.
करणार करायचंय आपल्याला.
करा.
दरवर्षी वीस पंचवीस टन वाढते सर आपलं.
क्या बात, व्हेरी गुड.
पाच वर्ष झालं सलग आपण
अहो रानात कधी सर दानव दिसत नव्हतं. महत्वाचं म्हणजे बघा गांडूळ गांडूळ
गांडूळ
म्हणजे हा हा
बघा ना तुमचं जमीन कसे म्हणजे खुरापतानी किंवा कशाने हे करता
गांडूळ गांडूळ हो करत
गांडूळ दिसतात.
नाही, गांडूळ कुठं कुठं दिसतात.
आणि मला एक सांगा अजून एक गोष्ट, हे पात कडक किती कडक?
आणि तुम्ही बघा ना पात
पान बघा,
हा ते कडक
आणि
बघा तीन बोट तर बसणार बसणार त्यात सर.
किती कडक
आत्ताच आहे ते.
हा
बरं, आरामशीर.
तीन बोट बसते
आत्ताच आहे ती चौऱ्याण्णव दिवसात.
बरं मला एक सांगा, तांबेराचे फार प्रॉब्लेम असतो सगळीकडे तुमच्या आहेच ऑलरेडी.
तांबेर बघायला नाही आपल्याकडे
तांबूर आमच्याकडे बघाय नाही सर,
नाही.
पहिला
लय
पहिला असायचा भरपूर, म्हणजे आमच्यात बी असायचं कीड सगळ्या सगळ्याच गायब झाल्या
कीड असायची, सगळ्या समस्या होत्या. आता सगळ्या समस्या गायब झाल्या. आता तुम्हाला टाइमपास नाही राहिला काही.
नाहीच.
म्हणजे पहिला प्रॉब्लेम असला म्हणजे तो प्रॉब्लेम
पुरा बघा ना डोक्याला हात लावून बसायचं,
पंप घेऊन पंप घेऊन पण फिरायचे मग चला मार.
मालक तिकडं बंगल्यात
हा आपण आहे पंप घेऊन
आपण हाय पंप घेऊन सारखं जायला उशी येईल का नाही
पंप
आणि वरून मला खुश नाही.
जोर खुश नाही.
मग आता लय मालक खुश आहे.
अरे का रे आज आवरीच पडलं नाही बघा.
इथं पंप मारू मारू जाम.
आता बघा ते दिवशी आलतं, इतकं खुश झालं का नाही की जबरदस्त.
हा हा बिगर फवाऱ्याचं, बिगर पंप घेतल्याचा.
बरोबर.
अजिबात एक तर तीन तीन महिन्यात नाही एकदाच येत्या, दोन महिन्यात येत नाहीत
येत नाहीत सर,
हा
सर.
सहा सहा महिने बळ बोलावं लागतं.
सहा सहा महिना बळच बोलावं लागतं, बळच.
या म्हणून एक चक्कर मारून
यारा ऊस तरी बघायला.
काय करता ते, काय करता?
डॉक्टर आहेत सगळे
डॉक्टर आहे सगळी
अच्छा
बारामती, पोरा डॉक्टर मोठे सगळे, एम डी स्पेशलिस्ट घरात सगळेच आहेत बारामतीला.
अच्छा, कुठे राहायला?
बारामती
बर बर, अरे वा. तुमचं नाव नंबर सांगा सगळ्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव विश्वास हरी खताळ,
गाव.
मुक्काम पोस्ट काजड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर नव्वद एकवीस सत्तावीस बेचाळ बासष्ट.
काय सांगा सगळ्या शेतकऱ्यांना?
हीच वापराव ह्यांनी, दादाचा संपर्क साधाव.
<laughs> आणि आयुष्याची दळिंद्री घालवावी
म्हणजे आपण रिझल्ट बोललोय. हा, आयुष्याची दरिद्री घालवावी,
आणि येणारी दिवाळी
मोठे करा सगळं.
मोठी व्हावी.
मोठी साजरी करावी. धन्यवाद, thank you.